पाहिजे ना. त्यानंतर बैठकांचे निमंत्रण न देणे, म्हणजे टाळाटाळ करणे, त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीला वैतागून आम्ही पक्ष सोडलेला आहे.
शिंदेच्या संघटनेत तुम्ही सर्वात प्रथम प्रवेश करणार होते, ज्यावेळी स्थापना झाली त्यावेळी गेला, तुम्हाला विश्वासात घेतलं जात नव्हतं.
ज्यावेळी नवीन शिंदे सेनेत सगळे दाखल झाले तर काही लोकांनी ते गटकाटाचं राजकारण सुरू केलं, त्यामध्ये हा रोष आहे.
आपण जिल्हा परिषदेला सुद्धा इच्छुक आहेत. आपल्याला सांगितलं जातं की जिल्हा परिषदेची उमेदवारी दिली जाते.
उमेदवार आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभाकर सावंत जिल्हाध्यक्ष, जिल्ह्यात BJP वाढवण्याचं काम प्रामाणिकपणे केलं जाईल.
आपण आज भाजपमध्ये प्रवेश करताय, कशा पद्धतीने शिंदे सेनेला फटका बसू शकतो आता आणि किती कार्यकर्ते आपल्यासोबत आले आहेत?
आज माझ्याजवळ शेकडो कार्यकर्ते आहेत आणि भविष्यात शेकडो कार्यकर्ते प्रवेश करणार आहे. आज गेली 30 वर्षे मी राजकारणात आहे. माझा चांगला दांडगा जनसंपर्क या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे. मी या जिल्ह्यात प्रत्येक ठिकाणी काम केलेलं आहे. त्यामुळे आणि आता मी प्रवेश केला म्हणून आता सुरू झाले आहेत मला की म्हणजे आम्ही तुझ्याबरोबर यायला इच्छुक आहोत.
कशा पद्धतीने भारतीय जनता पक्षाला पक्ष संघटनेसाठी फायदा होऊ शकतो?
या ठिकाणी 100 कुडाळ तालुक्यात आणि मालवण तालुक्यात तर 100% भारतीय जनता पक्षाचा फायदा होईल.